बोर्डाच्या परीक्षा पेपर फुटीमुळे चिंतेत असलेल्या राज्य सरकारच्या चिंतेत आणखी भर पडली आहे. दहीसरमध्ये दहावीच्या तब्बल पाचशे सोळा उत्तरपत्रिका चोरीला गेल्याची धक्कादायक घटना समोर येते. भारती सहस्त्रबुद्धे आपल्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. भारती, परीक्षा बोर्डाची काही संपत नाही.
असंच म्हणावं लागेल विलास, कारण आता दहिसरच्या इसरा विद्यालयातून पाचशे सोळा उत्तरपत्रिका चोरीला गेल्या किंवा गहाळ झाल्याची तक्रार तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आलेली आहे. खरं तर बोर्डाकडून तपासण्यासाठी विविध शाळांच्या शिक्षकांकडे या उत्तरपत्रिका पाठवल्या जातात आणि त्या शाळेत किंवा ठेवल्या जातात आणि तिथेच त्या तपासणं अपेक्षित असतं. मात्र या उत्तरपत्रिका न दिसल्यामुळे, त्यातल्या काही उत्तरपत्रिका गहाळ झाल्यामुळे शाळेला पोलिसांकडे तक्रार करण्याचं पाऊल उचलावं लागलंय.
हम्म
आणि जी माहिती मिळते त्यानुसार या पाचशे सोळा उत्तरपत्रिकांपैकी दीडशे इतिहासाच्या, साधारण दोनशे सोळा संस्कृतच्या आणि विज्ञानाच्या दीडशे उत्तरपत्रिका आहेत.
हम्म
त्यामुळे आता पोलिसांसमोर हे आव्हान आहे, तसंच जे शिक्षण बोर्ड आहे, राज्य शिक्षण बोर्ड जे परीक्षा घेतं त्यांच्याही समोर हे आव्हान आहे की या पाचशे सोळा उत्तरपत्रिका वेळेत शोधून काढायच्या आणि त्या तपासल्या जातील याकडे लक्ष द्यायचं.
हम्म हम्म
विलास.
नक्कीच. तेव्हा परीक्षा यांची जी आहे ती अजूनही सुरूच आहे बोर्डाची आणि या निमित्तानं पुन्हा एकदा बोर्डाचा जो कारभार आहे तो वेगळ्या पद्धतीने समोर आलाय.